गणेश उत्सवाचा उत्साह सर्वत्र पाहावयास मिळत आहे. आकर्षक आणि सुंदर मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. जिल्हा परिषद गणेश मंडळाकडून गणरायाच्या सुंदर मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. मागील 50 वर्षापासून गणेशोत्सव साजरा केला जात आहे. 11 दिवस मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा केला जातो.
देव जय देव जय मंगलमूर्ती कामनापूर्ती जय देव जय देव सिंदूरलाल चढायो विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन. जय देव जय देव भाव भगत से कोई देव कर्पूर गौरम करुणावतारम. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः.
गणेश उत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश पवडे, कार्याध्यक्ष, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी, नांदेड उत्तर मतदारसंघ. गणेश उत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिलिंद देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नांदेड उत्तर विधानसभा निवडणूक प्रमुख, भाजपा. गणेश उत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुसंगीता विठ्ठल पाटील डक, माजी सभापती, महानगरपालिका नांदेड. विठ्ठल पाटील डक, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आणि विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ.